जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी या शाळेत भारत मातेचा स्वातंत्र्य दिन अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक शिक्षणप्रेमी मारुती शिंदे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या फोटोचे पूजन पालक सोमलिंग स्वामी व गजानन सुरवसे यांनी केले. ध्वजारोहण मुख्याध्यापिका रेखा लक्ष्मण सोनकवडे यांनी केले. राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत म्हणण्यात आले. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर भारतमातेच्या वेशात तयार होऊन आले. संगीतमय कवायत घेण्यात आली. विद्यार्थ्यांची भाषणे झाली. देशप्रेम हे फक्त शब्दापुरते नसून ते आपल्या कर्तव्यातून दिसले पाहिजे, असे बोलताना शिवशरण सुरवसे म्हणाले. सौर ऊर्जा प्रकल्पाचे सडोळकर माने, विठ्ठल पाटील, महादेव पाटील यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य सुरेखा रोटे यांनी शुभेच्छा दिल्या. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या इतिहासातील सुवर्णक्षण आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर, बलिदानानंतर आणि असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक, सरदार पटेल यांसारख्या महान नेत्यांनी देशासाठी लढा दिला. आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य ही एक भेट नाही, तर ती आपल्याला जबाबदारीची जाणीव आहे, अशी माहिती सांगताना मारुती शिंदे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. रेखा सोनकवडे, बाबासाहेब बनसोडे, अनुसया कलसेट्टी, तोलन बागवान, मनीषा कुणाळे, अर्चना गिरी, कविता फड या सर्व शिक्षकांनी नियोजन करून स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. पालक उपस्थित होते. यावेळेस धुळव्वा खासगी, चन्नम्मा परीट, लक्ष्मीबाई परीट, पार्वती ठोंबरे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात सहकार्य केले. विविध कार्यक्रमांनी भारताचा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. सूत्रसंचालन बनसोडे यांनी केले, तर आभार बागवान यांनी मानले.